आता महिलांचं सोनं जप्त होणार. तुमच्या घरात जर सोन्याचे दागिने असतील, सोन्याचे कॉईन असतील तर ते जप्त होणार. सोन्याचे भाव वाढल्यामुळे लोकांच्या घरातील सोन्यावर सरकारने 5 नवे नियम लागू केले. जर तुम्ही सोन्याचे दागिने पूर्वी खरेदी करून ठेवले असतील तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती. सोन्याचे भाव प्रचंड वाढल्यामुळे सरकारने आता कारवाई सुरू केलेली आहे. आयकर विभागाच्या माध्यमातून अगदी काही दिवसातच लाखो करोडो रुपयांचं सोनं जप्त झालेलं आहे. त्यामुळेच आता तुमच्या गळ्यातील सोन्याचे दागिने, घरात ठेवलेले सोन्याचे नाणे, बार आता धोक्यात येणार आहे. आता जे लोक हे नियम मोडतील, जे लोक हे 5 नियम पाळणार नाही, त्यांच्या घरातलं सोनं जप्त होणार. आता सरकारने 5 कडक नियम लागू केलेत, ज्यामुळे आता प्रत्येकाच्या घरात नेमकं किती सोनं असायला पाहिजे याचा एक कडक नियम लागू केला. आता जर यापेक्षा जास्त सोनं जर तुमच्या घरात सापडलं तर ते सोनं जप्त होणार. सरकारचा एक मोठा निर्णय घेतलाय, ज्या निर्णयामुळे आता तुमच्या घरातलं सोनं सुरक्षित नाही. काही दिवसातच करोडो रुपयांचं सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. मुंबई, पुणे, लातूर, जळगाव कारवाई झालेली आहे. विशेषतः भारतीय महिला ज्यांच्या गळ्यात प्रचंड सोनं असतं, तसेच पुरुषांच्या हातात गळ्यात चेन असतात, अंगठ्या असतात, तर हे सगळं आता सोनं धोक्यात येणार. सरकारने 5 नवे नियम लागू केल्यामुळे तुमच्या घरातील सोनं आणि गळ्यातले दागिने यावर आता सरकारची नजर आहे. सरकारकडून तपासणी सुरू झालेली आहे. त्यामुळे आता जे लोक हे 5 नियम पाळतील त्यांचं सोनं ठेवण्यात येणार. जे लोक हे 5 नियम पाळणार नाही त्यांचं सगळं सोनं जप्त करण्यात येणार. प्रचंड भाव वाढल्यामुळे सरकारने 5 नवे नियम लागू केलेले आहेत, ज्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी सोनं आता खरेदी केलंय किंवा जुनं सोनं त्यांचं शिल्लक आहे, घरामध्ये लॉकरमध्ये ज्यांचं सोनं शिल्लक आहे त्यांना आता हे 5 नियम पाळणं गरजेचं आहे. आता तुम्ही तुमच्या घरात किती जास्तीत जास्त सोनं ठेवू शकता याचं लिमिट आता तुमच्यासाठी लागू करण्यात आलं. जर सरकारने ठरवून दिलेल्या लिमिटच्या वरती, त्या वजनाच्या वरती जर तुमच्या घरात सोनं सापडलं, एका निश्चित मर्यादेपेक्षा सोनं जर तुमच्या घरात आढळलं, मग ते गळ्यात असो, महिलेच्या गळ्यात, लहान मुलांच्या, मोठ्या माणसाच्या, तर ते थेट जप्त करण्यात येणार आहेत. काही दिवसातच पुणे, नाशिक, त्याचबरोबर देशातल्या इतरही ठिकाणी सोनं जप्ती करायला सुरुवात केलेलं आहे. महिलाच्या गळ्यातले दागिने असू द्या किंवा घरात गुंतवणुकीसाठी तयार केलेलं सोनं असू द्या किंवा सोन्याचे कॉईन किंवा सोन्याचे बार असू द्या, बिस्किट्स असू द्या, तेही जप्त करण्यात येणार. बँकेत ठेवणारे सोनं देखील ते देखील जप्त करण्यात येणार आहे. आता रेड पडायला सुरुवात झालेली आहे. देशाच्या सोन्याच्या संदर्भातला हा महत्त्वाचा निर्णय असणार आहे. प्रचंड भाव वाढलेला आहे, त्यामुळे मार्केटमध्ये सोन्याची मागणी वाढलेली आहे आणि त्यामुळेच आता प्रत्येकाच्या घरोघरी सोन्याची तपासणी होणार आहे. सोन्याच्या व्यवहारासंबंधी मोठा निर्णय करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात किती सोनं ठेवू शकता यासाठी एक विशेष मर्यादा लादण्यात आलेली आहे. आता जे लोक ही मर्यादा पाळतील, जे लोक हे 5 नियम पाळतील त्यांचं सोनं राहणार आहे. जे लोक पाळणार नाही त्यांचं सोनं हे निघून जाणार आहे, जप्त होणार आहे. मग किती ती मर्यादा आहे, किती सोनं तुम्ही घरात ठेवू शकता, किती सोन्याचे दागिने ठेवू शकता, किती सोनं तुमचं सुरक्षित राहणार आहे, याविषयीची माहिती आपण तुम्हाला आता क्लिअर कट सांगणार आहे.
तुमच्या घरातलं सोनं जर सुरक्षित ठेवायचं असेल तर हा व्हिडिओ 2 मिनिटं काळजीपूर्वक लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की प्रचंड भाव वाढलाय आणि या भावाला आटोक्यात आणण्यासाठी सरकारने गैरव्यवहार रोखण्यासाठी सोन्यासंदर्भात 5 महत्त्वाचे निर्णय लागू केलेत. गेल्या 30 वर्षात हे निर्णय नव्हते, हे नियम नव्हते, पण आत्ताच लागू केले आहे. त्यामुळे घरातलं सोनं आता धोक्यात जाणार आहे, घरातलं सोनं जप्त होणार आहे. आता पहा, बऱ्याच वेळा सोनं खरेदी करत असताना काही गैरव्यवहार होतात, सोनं लपून ठेवलं जातं, सोनं घरात दाबून ठेवलं जातं. तर याला आळा घालण्यासाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय लागू करण्यात आले आहे. आता पहा, आयकर विभाग तुमच्यावर कारवाई करू शकतो, हे लक्षपूर्वक आता तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. पहा, गेल्या वर्षभरात जी सोन्याची वाढ आहे तब्बल 25 ते 30% झालेले आहे. तर या काळात सोनं आता लवकरच 1.5 ते 2 लाख रुपयाचा टप्पा गाठणार आहे असं लक्षात येत आहे. त्यामुळेच आता सोनं खरेदी करून ठेवण्याची जी गर्दी आहे ती आता वाढताना दिसत आहे. लोक बँकेतून मोठी रक्कम रोखीने काढत आहे आणि किंवा ऑनलाईन काढत आहे आणि सोनं खरेदी केलं जात आहे. लोक बँकेतून काही वेळा रोख पैसे घेतात किंवा ऑनलाईन ट्रान्सफर करतात, चेकने करतात आणि सोनं खरेदी करतात. पण आता याला सगळ्याला आळा घालण्यासाठी सोन्याविषयी नवा नियम करण्यात आला. त्यामुळे 5 महत्त्वाचे नियम लागू करण्यात आले, ज्यामुळे तुमचं घरामध्ये असणारं सोनं, गळ्यात घातलेलं मंगलसूत्र, कांगट्या हातात घातलेली अंगठी किंवा ब्रेसलेट किंवा लॉकेट या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला चेक करावं लागणार आहे. कारण की एक मर्यादा निश्चित करण्यात आली, प्रत्येक व्यक्तीकडे किती सोनं असायला हवं, किती नसायला हवं. एका या वजनाच्या वरती सोनं जर गेलं तर ते तातडीने जप्त करण्याचे आदेश करण्यात आले. आता या जप्तीचा कार्यक्रम सुरू झाला आहे, कार्यवाही सुरू झाली. पुणे असेल, नाशिक, लातूर, जळगाव, धुळे या ठिकाणी देखील आता मोठ्या कारवाईला सुरुवात झाली आहे. त्यामुळे तुम्ही सुरक्षित नाहीये. बरेचसे लोक काय करतात, सोने खरेदी करत असताना कॅशच्या स्वरूपात सोनं खरेदी करतात. आता सोनं खरेदी करत असताना देखील एक काळजी घ्यायची आहे. लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही ते किती खरेदी केलं पाहिजे, कशा पद्धतीनं खरेदी केलं पाहिजे, काय नियम आहे, तर असं सगळ्या सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. आता सरकारचा पहिला नियम काय आहे की ज्यामुळे सोनं जप्ती आता होऊ शकते, कशा पद्धतीनं सोन्याचा आता नियम लागू करण्यात आलेले आहे, किती जास्तीत जास्त सोनं ठेवता येणार. आता पहिला नियम आहे, पहिला नियम अशा लोकांसाठी आहे की जे लोक कॅशमध्ये सोनं खरेदी करायला जातात. लक्षपूर्वक ऐका, कॅशमध्ये सोनं खरेदी करायला त्या ठिकाणी जर गेले तर आयकर विभागाचा कलम 269 ST नुसार तुम्हाला सोनार किंवा कोणताही सोनं विक्रेता एका दिवसात एकाच व्यवहारात एकाच प्रसंगासाठी 2 लाख रुपये किंवा त्यावरून अधिक रक्कम कॅशमध्ये स्वीकारू शकत नाही. लक्षपूर्वक ऐका, लग्न सराईसाठी जर सोनं खरेदी करायचं असेल त्यांच्यासाठी हा पहिला नियम आहे. पण दुसरा आणि तिसरा नियम फार कडक आहे, ज्याच्यामध्ये घरातलं उपलब्ध सोनं आहे त्याच्यावर आता त्या ठिकाणी अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ही माहिती ऐकायची आहे. आता जर सोनं खरेदी करायचं आणि तुम्ही जर कॅश घेऊन गेले तर कॅश घेऊन गेल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त 2 लाख रुपयाचं सोनं कॅशमध्ये खरेदी करता येणार आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, भविष्यात तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर कॅशच्या स्वरूपात सोनं खरेदी करणं आता अवघड होणार आहे. तुम्ही खरेदी केलेलं सोनं तुमचा पॅन नंबर देणं हे बंधनकारक आहे. पॅन नंबर ज्यावेळेस तुम्ही सोनाराला याल तर तो सोनार तो पॅन नंबर किती रुपयाचं सोनं घेतलं याची माहिती तातडीने आयकर विभागाला देणार आणि आयकर विभाग तुमच्यावर कारवाई करणार. आता हीच खबरदारी तुम्हाला पहिल्या नियमांतर्गत घ्यावी लागणार आहे. 2 लाखाच्या आतमध्ये कॅश देऊन तुम्ही सोनं खरेदी करू शकता. जर 2 लाखाच्या वर जर त्या ठिकाणी तुम्ही जर कॅश घेऊन गेले तर 100% तुमच्या घरावर धाड पडू शकते. 3 लाख 5 लाखाचं सोनं खरेदी केलं, आता एक तोळा सोनं घ्यायला गेलं तरी 1,14,000 1,15,000 रुपये तर सोन्याचाच भाव आहे. मजुरी पकडली तर 1.5 लाखापर्यंत ते होऊन जातं.
म्हणजे 2 लाखामध्ये एक तोळा देखील सोनं आता त्या ठिकाणी येत आहे. पण तुम्ही विचार कराल की कॅश कुठली तरी शिल्लक आहे, शेतीचे पैसे आले किंवा कोणाकडून उसनवारी जमा केली, पण ती कॅश जर तुम्ही 2 लाखाच्या वरती घेऊन गेला, तुम्हाला वाटेल सोनं भेटलं, पण पॅन नंबरद्वारे तुमच्या आयकर विभागाकडे माहिती जाईल आणि सगळं सोनं जप्त होणार आहे. आता हा झाला नवीन सोनं घेणाऱ्यांसाठीचा नियम. नवीन सोनं घ्यायचं असेल तर ऑनलाईन व्यवहार करा, UPIच्या माध्यमातून पेमेंट करा, नेट बँकिंग करा किंवा चेकने व्यवहार करा, जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहताल. पण तरी देखील अडचण आहे, तरी देखील अडचण आहे. जरी तुम्ही एका दिवशी भरपूर मोठा व्यवहार केला, कदाचित तो ऑनलाईन केला किंवा चेकने केला, पण तरी देखील अडचणीत येऊ शकता. आता त्यासाठी एक मर्यादा ठरवण्यात आली आहे. एक मर्यादा ठरवण्यात आली की एका व्यक्तीकडे किती सोनं जास्तीत जास्त असावं. आता ज्यावेळेस आयकर विभागाची धाड पडेल, जेव्हा तुमच्याकडे तपासणी होईल, जेव्हा तुमच्याकडे उत्तर मागण्यात येईल, तर त्यावेळेस एक मर्यादा आहे, तर ती मर्यादा तुम्ही लक्षात घ्या. प्रत्येकाकडे किती सोनं असायला हवं. आता उदाहरणार्थ विवाहित महिला आहे, आता लक्षपूर्वक ऐका, महिलांसाठी एक रूल आहे. विवाहित महिला जर असेल तर विवाहित महिलाच्या नावावर 500 ग्रॅमपर्यंत सोनं हे त्या ठिकाणी सापडलं तर काही ते जप्त केलं जात नाही. 500 ग्रॅमपर्यंत सोनं, 500 ग्रॅम म्हणजे तुम्ही लक्षात घेऊ शकता, एक तोळा 10 ग्रॅमचा असतो, 10 तोळ्याचा 100 ग्रॅम होतो, तर 50 तोळे सोनं हे विवाहित महिलेकडे जर सापडलं आणि तिच्याकडे त्यांचा हिशोब जरी कुठला नसला तरी त्या ठिकाणी ते जप्त केला जाणार नाही. 500 ग्रॅमच्या वरती सोनं जर एखादी महिलेच्या नावे जर विवाहित महिलेच्या सापडलं तर तिथून पुढे तिच्या नावावर कारवाई होऊ शकते. जर अविवाहित महिला असेल तर तिच्या नावे 250 ग्रॅम सोनं, आता पहा एक तोळा जो असतो तो 10 ग्रॅमचा असतो, 10 तोळ्यात 100 ग्रॅम होतं, म्हणजे जवळपास 25 तोळे सोनं अविवाहित महिलेच्या नावावर जरी असलं तरी ते जप्त केलं जात नाही. पुरुष असेल, मग तो विवाहित असो नाहीतर अविवाहित असो, त्याच्या नावावर 100 ग्रॅमपर्यंत सोनं, हिशोब नसलेलं सोनं जर असेल तर ते जप्त केलं जाणार नाही. पण आता ज्यावेळेस हे जर तुमच्या घरावर हे जर सोनं असेल, पण जर तुमच्याकडे त्याचं खरेदीचं बिल नसेल, खरेदीचं बिल असलं तर हे खरेदी करायला पैसे कुठून आले, तर हे जर तुमच्याकडे विवरण नसेल तर तुम्हाला मोठी अडचण येऊ शकते. जर तुम्ही म्हणाला आमच्या घरच्यांनी दिलं, आईवडिलांनी दिलं, तर त्याची तुमच्याकडे काही कागदपत्र आहेत का, तर याची माहिती तुमच्याकडून त्या ठिकाणी होऊ शकते. तर याकरता तुम्ही जर तुमच्या आईवडिलांचं सोनं असेल तर एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्ही एक बक्षीसपत्र ठेवू शकता आणि बक्षीसपत्रावर लिहून घेऊ शकता. आणि ज्यामुळे ज्यावेळेस सोनं खरेदी कराल तर त्यावेळेस तुम्ही सोनं खरेदी करताना GSTचं बिल घेणं देखील गरजेचं आहे. त्या 2-4 गोष्टी जर खरेदी तुम्ही जर केल्या तर तुमच्या सोन्याच्या बाबतीत हे नियम तुम्हाला लागू होणार नाही आणि तुमचं सोनं सुरक्षित राहील. म्हणजेच काय की कॅश देऊन 2 लाख रुपयाच्या आतमध्ये सोनं खरेदी करा. त्याचबरोबर सोनं जर तुमच्या घरामध्ये जर शिल्लक असेल तर त्याचा गिफ्ट डीड किंवा बक्षीसपत्र बनवून घ्या. मग विवाहित महिलेच्या नावे 500 ग्रॅम, अविवाहित महिलेच्या नावे 250 ग्रॅम आणि पुरुषाच्या नावे 100 ग्रॅम, त्या अशा प्रकारचं सोनं सापडलं तर त्या ठिकाणी त्याच्यावरती सापडलं तर कागदपत्राची मागणी होऊ शकते आणि नियमानुसार तुमच्यावर कारवाई होऊ शकते. हीच महत्त्वाची बातमी होती. सोन्याच्या बाबतीत ही महत्त्वाची सूचना होती. तर ही सूचना तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.